आदिवासींचा कळवळा की सत्तेच्या मस्तीचा बाजार? वर राम, आत रावण आणि सोबत भाडोत्री बँडबाजा. अकोल्यात एकनाथ शिंदे आले. या क्रांतीभूमीवर त्यांचा पाय पडताच महायुतीचे पाय मात्र थरथरू लागल्याचे लक्षण दिसायला लागले. सभा काय होती, कार्यक्रम काय होता, हे सगळं काही वेळासाठी बाजूला ठेवा. तिथं झालेला प्रकार बघून गावकरी मात्र म्हणतात, राजकारणाचं हट्टच भरलं होतं. डीजेचा तडका, आपलाच भाऊ आपल्यालाच धडा. शिंदे भाषण सुरू करतात, तेवढ्यात डीजेचा आवाज कानठळ्या बसवेल असा वाढवला जातो. नेते विचारतात, आपलाच भाऊ आहे का? गावकुसावर बसलेला एक जण हसून म्हणाला, हो भाऊ तर आपलाच, पण आता त्याचं बोलणं ऐकायचं नाही म्हणून डीजे लावला. हे काही विरोधक नव्हते हं, स्वतःचेच नाराज कार्यकर्ते होते. पोलिसांशी धक्काबुक्की, सत्ता की गुंडागिरी? डीजे थांबवायला गेलेले पोलीस ते काही गावातले चौकीदार नव्हते. त्यांनाही थेट धक्काबुक्की, दमदाटी, त्यांचा कर्तृत्वबाणा दाखवणाऱ्या छातीवर दिमाखात विराजमान असलेली नेमप्लेट तोडणं, इथपर्यंत या गुंडागर्दीची मजल गेली. लोक म्हणतात, हा कार्यक्रम राजकारणाचा की रांगडा तमाशा? शेवटी पोलिसांनाच लाठीचार्ज करावा लागला. या सत्ताधारी गर्दीची मजुरी एवढी शिगेला गेली की सत्ताधाऱ्यांच्याच मेळाव्यात पोलिसांना बिनधास्त मार खावा लागतो. भाडोत्री गर्दी, आदिवासी दिन की ठेका मेळावा? हा आदिवा हा जागतिक आदिवासी दिन म्हणे, पण मंचर, ओतूर, जुन्नर, सिन्नर, पारनेरमधून चिरीमिरी देऊन गर्दी आणली. शिवसेनेचे मच्छिंद्र धुमाळ तर थेट बोलूनच गेले, भोळ्या भाबड्या आदिवासींच्या अज्ञानावर तवा ठेवून महायुती राजकीय पोळी भाजते. एका म्हाताऱ्याने ऐकलं आणि म्हणाला, अहो कार्यक्रम आदिवासींचा पण भाषण सत्ताधाऱ्यांची. कार्यक्रम अहो कार्यक्रम आदिवासींचा पण भाषणं सत्ताधाऱ्यांची, मग फायदा कोणाचा? मिरवणुकीत रावण संघटनेचा सहभाग पाहून अकोलेकरांनी मात्र टाळ्या पिटल्या बरं का, पण उपरोधाच्या. हां, रामाचं नाव रामाचं नाव घेऊन गादी मिळवायची आणि आता रावणाबरोबर नाचायचं, हे नवं राजकारण बुवा भारीच. R S S B J P गप्प. गावकऱ्यांचा सरळ सवाल, जर हा कायदाभंग असेल तर गुन्हा दाखल का झाला नाही? की आपल्या माणसाला सगळं माफ? गटबाजीचा तमाशा, एक, दोन आणि आता तीन गट. अजित गटाचे आमदार लहामटे सरळ म्हणतात, भविष्यात शिंदे समर्थकांना त्यांच्या जागी बसवू. गावातल्या चौकात कुणीतरी म्हणालं, अरे रे, अजून निवडणूकच लागली नाही, त्याआधीच गटात गट पडले.
या सगळ्या प्रकरणाकडे पाहिल्यानंतर काही गाव कुसावर काही प्रश्न विचारले जातात. ते प्रश्न आहेत, आदिवासींच्या नावाखाली भाडोत्री गर्दी जमवणं हा अपमान नाही का? पोलिसांना धक्काबुक्की ही लोकशाही आहे का गुंडशाही? रामाच्या नावावर सत्ता मिळवायची आणि रावणाबरोबर नाचणं हे ढोंगी पण नाही का? मग यावर R S S B J P गप्प का? अशा प्रश्नांनंतर स्थानिक जनतेच्या मनात काही भावना उमटतात. त्या लोकबोलीत अशा आहेत. अकोलेचा प्रकार म्हणजे वर राम, आत रावण आणि सोबत भाडोत्री बँडबाजा. महायुतीला महायुतीला ही इशारा पत्रिका आहे. लोक सगळं पाहतायत, ऐकतायत आणि योग्य वेळी हिशेब चुकते करणार आहेत. तर अकोल्यात जो काही प्रकार घडला त्या दिवशी, त्या प्रकारामध्ये गरीब, दीन, उपेक्षित आणि अज्ञानी आदिवासी समाजाची यत्किंचितही चूक नाही. परंपरेप्रमाणे, भारतवर्षाच्या परंपरेप्रमाणे आज रावण हा आदिवासी समाजाचा देव मानला जातो. ती त्यांची संस्कृती आहे, तो त्यांचा सांस्कृतिक वारसा आहे. त्यांच्या श्रद्धेला कुठेही ठेच पोचणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनीच घ्यायला हवी. परंतु त्या भावनांच्या पार्श्वभूमीवरही आपण सत्ताधाऱ्यांच्या दुहेरी मापदंडांना दुर्लक्षित करू शकत नाही. म्हणूनच हा प्रपंच पुढील भाग ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपली दुनियादारी, लाईकही करा आणि शेअरही करा.